नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. भूम तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सामनगाव तीर्थक्षेत्र येथे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्यामार्फत विविध विकास कामे करू, धनंजय सावंत. भैरवनाथ उद्योग समूहाच्या वतीने सामनगाव येथे भाविक भक्तांना महाप्रसादाचं वाटप. या बातमीचे प्रायोजक आहेत शिवछत्रपती नगर प्लॉटिंग. परंडा शहरात सुसज्ज रस्ते, वीज सुविधा उपलब्ध असलेले NA layout असलेले प्लॉटिंग बुकिंग सुरू आहे. बँक कर्ज सुविधा उपलब्ध. संपर्क गणेश सायकर मिस्त्री, इस्माईल कुरेशी, आबा शिंदे. पत्ता राजे शिव छत्रपती नगर, रुई रोड, बाऊची विद्यालय शेजारी, परंडा. आता बातमी विस्ताराने. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यामार्फत सोनारी तीर्थक्षेत्राप्रमाणे जुने सामनगाव येथील तीर्थक्षेत्र सुधारण्यासाठी विविध तीर्थक्षेत्र विकासासाठी शासकीय निधी उपलब्ध करून देण्यात येईल, असा शब्द धनंजय सावंत यांनी यावेळी बोलताना दिला आहे.
तुमचे सभामंडप असतील, अन्नदान क्षेत्र असतील, तुमचे रस्ते असतील, सगळा DPR आपण प्रॉपर तयार करू आणि निश्चित 12व्या पुण्यतिथीपर्यंत एक चांगलं भरीव निधीचं काम आपण या ठिकाणी आपल्या सद्गुरूंच्या चरणी अर्पण करू. एवढंच आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं सगळ्या गुरुवर्यांना शब्द देतो आणि थांबतो.
श्री सद्गुरुदास महाराज यांच्या 11व्या पुण्यस्मरणानिमित्त दिनांक 13 ते 20 सप्टेंबर शुक्रवारपर्यंत भव्य अखंड हरिनाम सप्ताहाचं गुरुपीठ क्षेत्र सामनगाव जुने, तालुका भूम येथे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहाची सांगता दिनांक 20 सप्टेंबर रोजी हरिभक्त परायण केशव महाराज उखळीकर भगवताचार्य यांच्या काल्याच्या कीर्तनानं या सप्ताहाची सांगता करण्यात आली. या सप्ताहास राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या संकल्पनेतून व जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या नेतृत्वात भैरवनाथ उद्योग समूहाच्या वतीने एक सामाजिक बांधिलकी जपत सद्गुरुदास महाराज यांच्या 11व्या पुण्य स्मरणार्थ भैरवनाथ उद्योग समूहाच्या वतीने दिनांक 20 सप्टेंबर शुक्रवार रोजी हजारो भाविक भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.